शरद पवारांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार, त्यांना राजेंद्र आणि रणजित अशी दोन मुलं आहेत. त्यापैकी राजेंद्र पवार यांचा मुलगा सदतीस वर्षीय रोहित पवार आपली चुलत आत्या आणि आजोबा शरद पवार यांच्याशी बरीच हातमिळवणी करून राजकारण करताना आपण पाहतो आहोत. रोहित पवार भावी मुख्यमंत्री अशी कर्जतला होर्डिंग्ज लागली आहेत. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण जाणून घेऊयात. सध्या प्रसारमाध्यमे रोहित पवार यांचे बाईट्स मोठ्या प्रमाणात दाखवत आहेत. त्याचं कारण रोहित पवार भयंकर टी आर पी वाढवून देतात म्हणून नव्हे, हे कळण्याइतकी जनता नक्कीच सुज्ञ आहे. तर आता रोहितराव प्रकाश आंबेडकरांवर बोलतात. शरद पवारांचा नातू असून देखील स्वतःला सामान्य कार्यकर्ता म्हणवत मंत्रिपदे भूषवण्याची इच्छा बोलून दाखवतात. आव्हाडांची गाडी फोडल्याबद्दल निषेध करतात. अजित पवार परत येणार का याविषयी रोहितरावांचं मत विचारल्यावर आदरणीय शरद पवार तो निर्णय घेतील असं सांगून आपण शरद पवारांचे पक्के चेले असल्याचं सिद्ध करतात. आपल्या आत्याला म्हणजेच खासदार असणाऱ्या सुप्रिया सुळेंना देखील जनमानसात नमस्कार वगैरे करून कौटुंबिक सुसंस्कृतपणा जाहीर करण्याचा, लोकात एक विशिष्ट प्रतिमा निर्मिती करण्याचा त्यांचा प्रयत्न चालूच आहे. या सगळ्यात गेल्या काही काळापासून सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी पवार प्रयत्न करत आहेत. इत्यादी चर्चा नाहीशा झालेल्या आहेत असे महाराष्ट्राच्या राजकारणावर थोडे लक्ष ठेवणाऱ्यांना लक्षात आलेच असेल. त्यामुळे महाराष्ट्रात सोनिया मनमोहन सिंग पॅटर्न राबवण्याचा पवार बापलेकीचा विचार असावा काय, असा कयास रोहित पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चेमुळे लोक बांधू लागले आहेत. अर्थात अशा प्रकारे महाराष्ट्रावर पितृसत्ताक एक हाती हुकुमशाही प्रकारची राजशाही लादण्याचा प्रयत्न करणाऱ्या पवार कुटुंबाला सुळे दाम्पत्याची मुले राजकारणात आल्यावर परत एकदा गृहकलहाला सामोरं जावं लागणार हे उघड आहे. त्यामुळे आत्तापासूनच रोहित पवार यांचे प्रोफाईल स्ट्रॉंग बनवण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते भावी मुख्यमंत्री असे बोर्ड्स आणि होर्डिंग्ज लावत असावेत का? आणि एकूणच काका बाजूला झाल्याच्या संकटाचा फायदा करून पक्षावर आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न रोहित पवार करताना दिसत आहेत. आज निलेश लंकेंसारखे एकनिष्ठ सुजय विखे पाटलांना नावे ठेवताना रोहित पवारांचं कौतुक करताना दिसत आहेत. पण या एकाधिकार घराणेशाहीच्या पद्धतीमुळे शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या पवार परिवारातून न येणाऱ्या इतर नेत्यांच्या आकांक्षा संपुष्टात येतात, त्यावरही विचार झाला पाहिजे.
जयंत पाटलांच्या पराभवाने हेच सिद्ध केले आहे, नाही का? असो. महत्त्वाचा विषय म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्यांचा गट. या सत्तेच्या गणितात शरद पवार राष्ट्रवादी गट उद्धव ठाकरेंना किती जमेस धरतो असाही एक मोठाच प्रश्न आहे. कारण गेल्या काही आठवड्यात ठाकरेंनी आपल्या आडमुठेपणाचे छान छान नमुने शरदराव गटाला आणि काँग्रेसला सुद्धा दाखवले आहेत. ठाकरे फोन उचलत नाहीत म्हणजे काय हे पवारांना आता कळले आहे. संजय राऊत वाटेल ते बोलतात म्हणजे नक्की काय हे काँग्रेसला समजले आहे. तशा ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारभाराचे वाभाडे पवारांनी आपल्या पुस्तकातून काढलेले आपण वाचले असेलच. अशा परिस्थितीत ठाकरेंना परत मुख्यमंत्रीपद देणे म्हणजे हातात कोलीत देण्यासारखेच आहे असा विचार करून रोहित पवार हे सहजपणे आपल्याला हवे तसे वापरता येईल असे नाव पुढे करायचा शरद पवार गटाचा प्रयत्न चालू झालेला दिसतो. त्यात रोहित पवार हे तरुण नेतृत्व अशी ओळख, वर शरदरावांच्या चुलत नात्यातील माणूस म्हणजे अजित पवार यांचा शरद पवारांच्या विरोधातला पवित्रासुद्धा नेस्तनाबूत करणे सोपे होईल असे एका दगडात कित्येक पक्षी मारण्याचा डाव शरद पवार गटाकडून खेळला जात आहे. तर इतकी मेहनत करून सुद्धा जर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर इतकी झिकझिक करून काय फायदा? वर जनमानसात किती नाचक्की होईल. इतके विषारी बोलल्यामुळे आणि मुस्लिम धार्जिण्या कृतीमुळे मराठी हिंदू समाजाचा, भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा प्रचंड रोष ओढवून घेतला जात आहे ते वेगळेच. एकंदरीत ठाकरेंचे भवितव्य अंधकारमय असल्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणतात तसे त्यांना आत्यंतिक नैराश्य आल्याचेच त्यांच्या भाषणातून दिसते आहे. अशावेळी अंगावर आलेल्या आर्थिक घोटाळे, रेप आणि खून वगैरे गंभीर गुन्ह्यांना ठाकरे गट कसा काय थोपवणार हे पाहणे येत्या काळात मनोरंजनात्मक असणार आहे.